नीरा नदीच्या लाभ क्षेत्रामध्ये गेले दोन दिवस झाले दमदार पावसामुळे आपण एकंदरीत पाहिलं तर अम, दमदार पावसामुळे सर्वच ठिकाणी पूर परिस्थिती निर्माण झाली होती. मी आता सध्या ज्या अम, कुरबावी गावामध्ये काल पूर अ, सदृश परिस्थिती निर्माण झाली होती, या गावामध्ये काल एन डी आर एफची टीमसुद्धा दाखल झाली होती. मी आपण पाहिलं तर काल रात्रीच्या वेळेस याच ठिकाणी जवळपास नीरा नदीतून सव्वीस हजार क्युसेस पाणी सोडल्यामुळे कुरबावी जो आणि अ, बारामती आणि माळशिरसला जोडणारा जो पूल आहे तो काल रात्री बंद झाला होता. आपण एकंदरीत पाहिलं तर काल आता तो जरी पूर्ववत झालेला असला तरी काल जे अ, ग्रामस्थ आहेत त्या ग्रामस्थांनाही सुद्धा स्थलांतरित करण्यात आलं होतं. काही ग्रामस्थ माझ्याबरोबर आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. काय सांगाल की काल किती लोकांना स्थलांतरित केलं होतं आणि काल परिस्थिती कशी होती?
पंचवीस तीस लोकांचं स्थलांतर केलं होतं. पाणी अ, भरपूर आलेलं होतं व माणसाच्या घरात शिरलं होतं पाणी, भरपूर पाणी शिरलं होतं व आणि स्थलांतर अ, आपल्या जिल्हा परिषद शाळेमध्ये स्थलांतर केलं व शेतांचं ह्यांचं नुकसान झालं व गुरांचंही नुकसान झालेलं आहे.
एनडीआरएफ ची टीम आली होती काल,
एन एमची टीम आली होती, अ, ढवळे वसुली लोकांना स्थलांतर केलं त्यांनी.
तुम्ही काय सांगाल?
सर्वसाधारण पंचवीस ते तीस कुटुंबांच्या घरामध्ये पाणी शिरलेलं आहे आणि सर्वसाधारण अं, दोन गायी, एक गाई मेलेली आहे, एक गाई वाहून गेलेली आहे, बाकींच्या शेळ्या, कोंबड्या, म्हणजे असं आर्थिक नुकसान गोरगरीब लोकांचं मोठ्या प्रमाणामध्ये झालेलं आहे.
धान्य वाहून गेलेलं आहे.
धान्य भिजलेलं आहे आणि मोठ्या प्रमाणामध्ये लोकांना स्थलांतरित करावं लागलेलं आहे घरामध्ये पाणी.
अजूनही ग्रामस्थ माझ्याबरोबर आहेत, काय सांगाल तुम्ही? काय
काल अचानक झालेल्या पावसामुळं काल अं, शेतीचं आमच्या अतोनात नुकसान झालेलं आहे. एक गाय वाहून गेली पाण्याबरोबर, आता एक गाय मरून पडलेली आहेत पाण्यामुळं. त्यांना काही निघता आलेलं नाही आणि पाण्याने चौकडून वेढा टाकल्यामुळं चोहीकडून माल हे वगैरे सगळं वाहून गेलेले आहेत रानातले, घरातील अं, गहू, बाजरी असे माल होते, मका.
काय मागणी कराल?
याचा त्वरित शासनाने पंचनामा करावा आणि आम्हाला नुकसान भरपाई करावं. जनावरांचा पंचनामा करून नुकसान भरपाई द्यावी गायींची.
नक्कीच आपण पाहिलं तर काल दमदार झालेल्या पावसामुळं कुरबावी या शहरातील काल एनडीआरएफची टीम सुद्धा दाखल झाली होती. पूल बंद झाला होता. आता जरी तो पूर्ववत झालेला असला तरी या ठिकाणी पोलीस प्रशासन सुद्धा सज्ज आहे. कारण काल पाऊस जर अजून जर पाऊस वाढला तर अजून प्रशासनाच्या वतीने ते आवाहन करण्यात येत आहे की जरी पाऊस वाढला तरी या पुलावरनं वाहतूक करू नये आणि ज्या ग्रामस्थांचं नुकसान झालेलं आहे त्या नुकसानाची पंचनामे त्वरित करून त्यांना भरपाई मिळावी असं आता ग्रामस्थांना सांगण्यात येत आहे. माऊली डांगे, कुरबावी, malshiras, pudhari news.